तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कल्याणी मॅडम, हो कल्याणी मॅडम. तर आपली कल्याणी कुठे गेली बघतोय मी. फुलं एकदम सुंदर असे आलेत, एकदम तेजदार. काय करती? खाल्लं का? खाल्लं का?
हा.
फुलं लयच भारी आले तर.
हम्म. मी रोज नेते शाळेत.
रोज तोडायला नाही पाहिजे, पण अजून सूर्य नाही मावळला, सूर्य वरच आहे नाही का, तर दगडाच्या आड गेला वर. तर ही कल्याणी कधी आली शाळेतून?
हं?
शाळेतून कधी आली?
पाच वाजता.
पाच वाजता.
हम्म.
कशाने आली?
बसनी.
कितीला आहे शाळेत?
हम्म? पाचवी.
शाळेत कितीला आहे? पाचवीला. ओके. अभ्यास का आज? आज अभ्यास असेल ना काही का नाही?
हा हाय.
आता अभ्यास करायचा. बरं, विराज नाही आता धिंगाणा घालायला. आता आज काय रोज कोणा आता कसं रोज विराज बरं मस्ती करीत असती, धिंगाणा घालीत असती.
काय नाही.
आज कोणी?
आज तुझ्या बरोबर.
बरं बरं, चल मी दुकान चालू आहे, दुकानात आहे मी. तुझं आवरली आहे दुकानात, कारण आता गिरायक चालू आहे. मी काही जास्त वेळ थांबत नाही. आलो तो इथून व्हिडिओ चालू केला, म्हणलं आजचा व्हिडिओ चालू करावा. तर पाठीमागं सूर्य मावळला आहे पर, म्हणजे नाही अजून आहे वर, पण मावळलंच आता. जवळपास सहा वाजल्यात आणि आजचा व्हिडिओ चालू केला. आता आज विराज दोन दिवस झाले गावाला गेलाय, तर मला बी करमाना, कारण घरात कुणीच नाही ना जास्त, दीपाली नाही, विराज नाही.
दोन नाही, एक दिवस.
कारण विराज नाही एका जागा गप बसत नाही, काही ना काही त्याचं चालूच असतं, सायकल बाहेर काढ, गाडी बाहेर काढ. तर थोडं बरं वाटतं. पण चला आता दुकान चालू केले आणि आलोय. म्हणलं कल्याणी कल्याणीचं काय चाललंय बघा आज. तर कल्याणी आत्ताच शाळेतून आलेली असेल. किती वाजता शाळा शाळेतून येते तू?
पाच.
पाच ना? तर पहिले इथेच गावात शाळेत होती, आता आष्टीला आहे. पाच वाजता इष्टी येते सकाळच्याला.
एसटी नाही जात, बसने जाते.
बस, हा बसनी बसनी जाती. आणि सकाळी किती वाजता जाती? आठ ना?
हा? सात.
सात, सात साडेसातला जाती. काय असं शाळा कितीला असती?
शाळा आठ.
हा आठ, आठला शाळा असती, सातला जाती. काय माहित खरं बोलती, खरं खरं बोलती का खोटं काय नाही, हिचं काय सांगता येत नाही, लय लबाडवणी करते.
खरं बोलते ना.
चला बरं, दुकानाला कोण आलंय बघ बरं, मी आलो तर. तर थोडंसं वातावरण बी मी तुम्हाला दाखवतो आज कसं आहे. तर पाठीमागं तिकडे कुत्रे पार आपले मस्तपैकी डिगारे टाकले तर नुसते बांधणं आणि डिगाऱ्यात उकरी तिथं निवांतपैकी बसत येत आणि नुसते भाव करत येत. मारणा मातीचे कुत्रे झालेत लिमोनीच्या तिकडे सावलीलाच असते. चला आता दुकानात बी जायचंय, दुकान उघडच आहे आणि हाई आई तिथे बसलेली. तर म्हणलं चला आत्ताच उघडं केलं, उघडं म्हणजे दुकान आत्ताच उघडं केलंय. थोडंसं फ्रेश झालो आणि म्हणलं चला हिडिओ आज बनवा. जर ह्या टायमाला कसं जरा भारी वाटतं ना, सूर्य मावळायला गेलेला, एकदम क्लिअरिटी बी चांगली आणि मस्त गार थंड वातावरण. तर चला आता दुकानाकडे बी जाऊ आपण एकदा, बघू दुकानात.
ओ अरे तू कोण कोण आलात तुम्ही? चला चला दुकानात चला. पलीकडून आंब्यातून आलात का काय? जा हळूच या, काटे मोडते जा तिकून या. आलो मी दुकानाकडे बी आलो. तर बघा कसं आभाळ एकदम मस्त संध्याकाळच्या टायमाला ऊन पडलंय, प्रकार डागावर एकदम मस्त. आणि चला आपले डिगार इथं राहिलेत मंगाराची, कधी होणार इथं हो परते बघू आता, ह्याच्यावर लक्ष द्यावं लागेल. कारण आता काय मी एकटा आहे ना, कामाच्या गडबडीत हे काय असंच राहिले, शेतीचे काम असेच राहिलेत. चला आता दुकानाकडे जाऊ. संध्याकाळच्या ह्या टायमाला गिऱ्हाईक येतं, पोरं पण आलेत मला बोलवायला. आणि संध्याकाळीचं म्हणजे कसं आता सहा वाजल्यात ना, एकदम मस्त असं सुंदर असं वातावरण असतंय. बघा फुलं किती मस्त दिसतात आणि फुलं बी आहेत आणि अजून मोगऱ्याचं काहीतरी झाड बी आहे. आलो आलो चाललोय. हे बी किती मस्त झाड, झाडाची फुलं किती सुंदर गुलाबी दिसतात.
दादा आले का? दादा सकाळ उद्या
दादा नाही आला, आणायला जायचंय त्याला आपल्याला.
आज
हा जायचंय आणायला. काय म्हणतात तात्या, काय चाललंय? बरं आहे का?
नाही पाहिजे मला लाल वाला दूध खाली आहे त्याच्यात.
वीस रुपये एवढंच आहे, वीस वालाचे. कोणचं लाल ओलं? लाल ओलं.
हा खाली आहे त्याच्यात. मला काही
आलो गाडी घेऊन. जा बापू झोप, मग सकाळ बघू आपण आता. अहो, आता सोडू नको.
तर संध्याकाळच्या वाजल्यात आत्ता नऊ आणि रातच्या आता दुकान बंद केलंय. आता काय करायचं, जेवण करायचं आणि झोपायचं, कारण आता भरपूर टाइम झाला आहे, नऊ वाजल्यात, दुकान आताच बंद केलंय. सर्वजण पोरं होते, आता पोरं वगैरे. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर रात्री तर उशीर झाला, म्हणजे उशीर झाला म्हणजे अंधार बी पडला होता, गिराईक बी होतं, मग नंतर डायरेक्ट सकाळीच व्हिडिओ काढावं म्हणलं. तर विषय आपला असा आहे की आपल्याला भरपूर दिवस झालं मी व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारण पण तसंच आहे की मला जास्त फिरायचा नाद आहे, जास्त नाही का म्हणजे महिन्यातून एकदा कुठेतरी फिरायचा नाद आहे. मला असं रम्य वातावरण, असं मोकळं डोंगर पा म्हणजे असेल असं हिरवंगार वातावरण असेल ना, ते मला जास्त आवडतं, म्हणून मी पहिल्यापासून फिरायचा नाद आहे. आणि पहिल्यापासून दोन तीन दिवस जरी कुठं बाहेर फिरायला जायचं असलं तर तीन दिवस मी फिरायला जाण्याचा प्रयत्न करतो सहा महिन्यातून एकदा तरी. आणि मग म्हणलं आपलं चला आपण ब बऱ्याच जणांचे ब्लॉगिंग व्हिडिओ पाहिले होते आपण की फिरताना हे करताना, मग मला ते चांगलं एक वाटतं, कारण मला कोणचंच व्यसन नाही की मला व्यसन म्हणजे मला कशाचाच नाद नाही, म्हणजे काही बाबा असं गाडी घ्यायची किंवा कुणी खातंय पितंय हे ते, मला तसं म्हणजे काही कशाचा छंदच नाही. फक्त काम आणि आपण आणि आपलं आता हे दुकान ते दुकान एवढंच. आणि मग सगळ्यात जास्त जर काही असेल तर माझा फिरण्याचा सगळ्यात जास्त नाद असतो की मग मला असं नवीन गाडी कुठं रायडर बिडर असं काय म्हणजे काय विषय ज्याचा ज्याचा प्रश्न असतं, मला अशी नवी गाडी घ्यायची ही घ्यायची असं काही छंदच नाही, कारण कधी मनात येत नाही डोक्यात. हा पण फिरायचा छंद आहे की पूर्ण आपला इंडिया जरी फिरायचं म्हणलं तरी मग मी कंटाळणार नाही. फिरण्याचा छंद जास्त. एखादं प्रत्येक जणाला वेगवेगळं एक एक व्यसन म्हणायचं किंवा ह्याला काय म्हणतो आपण, एक ज्याची आवड म्हणायचं तर असतीच प्रत्येक जणाला.
तर चला रिक्षा चालू आता. गेला का रिक्षा? हात वर केला, म्हणलं जाऊन द्या चालता चालता. तर तसं आहे माझं इच्छा. आणि मी भरपूर दिवस झाला हिडू बी बनवतोय. आणि चला हिडूमधून काय होतं तर चला सगळ्यांबरोबर ओळख होती, संपर्क होतो. कुठं जर लांब लांबून आपल्याला कोणी जर ओळखत असेल तर चला कधी काही अडचण आली, कॉन्टॅक्ट झालं, नंबर असतील, ओळखी होत्यात बाहेर, आणि कधी अडचण येत नाही त्याच्यामुळं. आणि आयुष्यामध्ये थोडासा आनंद घ्यायचा फिरण्याचा, हे करण्याचा. कारण कसं आहे की प्रत्येकजण जन्माला आलंय आणि तो आला बी आपला असाच मोकळा आणि जाणार बी मोकळाच आहे, काय घेऊन जाणार नाही. ठीक आहे, जीवनामध्ये जगण्यासाठी पैसे हे लागतात आणि काम बी करावं लागतं तेव्हा पैसे ते ठीक आहे, ही गोष्ट तर करावंच लागते. पण ते करता करता अजून काय आपल्या आनंदासाठी करता येईल तर ते आहे थोडंसं फिरणं, एन्जॉय करणं, थोडंसं डोक्याला टेन्शन असतं ते थोडंसं हे करणं किंवा कोणचा लोड न घेणं, कधीही माणसाने फ्री आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करणं. तर जीवनात चालूच असते, सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी चालू असतात. आणि प्रत्येक जणाचा फॅमिली प्रॉब्लेम, काही अडचणी असतात, कुणी गरीब असते, कुणी श्रीमंत असते, कुणाकडे पैसे नसते, सुख दुःख हे सगळं सोडून एकदम फ्रेश राहण्याचा प्रयत्न करायचा असतो. म्हणून मी एक त्याच्या पाठीमागं प्रयत्न करतो की बा खुश राहायचा. आयुष्य सगळ्यांचंच आहे, सगळ्यांनी असं फ्रेश राहिलं पाहिजे आणि आनंदी राहिलं पाहिजे. प्रत्येक जणाचं असं नाही गोष्ट की बाबा काही केलं की पैशाचीच तुलना त्याची करायची. म्हणून आयुष्यामध्ये तर कामधंदे, आपला व्यवसाय हे तर करायचंच असतं, त्याच्या संग आपल्याला बरोबरीत फ्री कसं राहता येईल, आनंदी कसं राहता येईल, आपण व्यवस्थित कसं कोणाबरोबर बोलता येईल हे प्रयत्न करायचे, नवीन नवीन काही गोष्टी शिकायच्या. तर असं माझ्या प्लॅन असतो माझा कधी बी. तर चला कुणी लाईक न आपल्या व्हिडिओ जर आवडले तर लाईक करीत जा, नाही केलं तरी कधी कमेंट करीत जा. कोण कुठून व्हिडिओ बघतंय ह्याचं पण कधी कधी गावाचं नाव सांगत जा की तेवढंच एकदम बरं वाटतं. हा चला आपण इतर इतक्या लांब आपला व्हिडिओ गेलाय, तिथं कोणतरी एक जण का होईना पण आपल्याला त्या गावातून ओळखतंय आणि तिथून व्हिडिओ बघते. त्याच्यानंतर थोडंसं चांगलं वाटतं बुवा आपल्या इथपर्यंत गेलं तर म्हणलं चला आपण कंटिन्यू व्हिडिओ करीत राहावा. काही आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून काही भेटू अगर ना भेटू त्याचा विषय नाही माझा, पण संपर्क आणि फिरण्याचा नाद तर आपण त्याचं एक मी कॅप्चर करत असतो व्हिडिओ कंटिन्यू की चला आयुष्यात कधी ना कधी आपल्या आठवणी आपल्याकडे राहत्याल बघण्यासाठी. तर असं विषय आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टाटा.